आणि म्हणूनच मी नेहमी सांगत असतो की आपली भक्ती ही व्यापक झाली पाहिजे, व्यापक झाली पाहिजे. आपल्याला देव हा देवळातही दिसला पाहिजे आणि देवळाच्या बाहेरही दिसला पाहिजे. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, नामदेव महाराजांना कुत्र्यात दिसला होता, दिसला होता ना. ज्यावेळेस ते कुत्रा असं पोळी घेऊन चालला होता ना, त्यावेळेस सांगितलं नामदेव महाराजांनी, थांबा देवा, ती तशी कोरडी पोळी खाऊ नका, तुमचं पोट दुखेल म्हणे. तुपाची वाटी घेऊन लागले होते ना माग, लागले ना, कुत्र्यात दिसला. नाथ महाराज बरं का काशी विश्वेश्वरासाठी पाणी घेऊन चालले होते ना गंगेचं, मधात गाढव विव्हळत होतं बरं का, हातपाय घासत होतं, तळमळत होतं, म्हणून काशी विश्वेश्वरासाठी घेऊन जात असलेलं ते पाणी पाजलं की नाही गाढवाला? दिसला ना गाढवात देव? दिसला. नामदेव महाराजांना कुत्र्यात दिसला, नाथ महाराजांना गाढवात दिसला. आपल्याला माणसात तरी दिसला पाहिजे बरं. आणि ज्या दिवशी आपल्याला माणसात देव दिसेल, समजायचं आज खऱ्या परमार्थाला सुरुवात झाली ना, आज खऱ्या भक्तीला सुरुवात झाली. आपली भक्ती ही संकुचित झालेली आहे, आपली भक्ती ही मर्यादित आहे, आपली भक्ती फक्त देवळापुरती आहे, देवापुरती आहे. त्या देवाला वेगवेगळ्या प्रकारचे वस्त्र बरं का, त्या देव त्या देवळातल्या देवाला चांदीचा टोप, त्या देवळाच्या देवाच्या पुढे पंचपक्वान्नाचं ताट आहे नैवेद्य म्हणून, आणि त्याच देवळाच्या बाहेर एखादा गरीब व्यक्ती उभा आहे, तो लोकांच्या पुढे असा हात पसरतो, अरे मला भूक लागलेली आहे रे, काहीतरी द्या मला खायला. त्याच्याकडे आपलं लक्षही नाही आहे. याला परमार्थ म्हणायचं, याला परमार्थ म्हणायचं. अरे देवळातल्या दगडाच्या मूर्तीला लाखो रुपयाचे दाग दागिने बर का, हजारो रुपयाचे कपडे आहेत त्याच्यावर, आणि देवळाच्या बाहेर थंडीमध्ये कुडकुडत एखादा गरीब माणूस आहे ज्याच्या अंगावर सदरा सुद्धा नाही आहे, सतरा ठिकाणी फाटलेलं धोतर घालून तो त्या ठिकाणी उभा आहे, त्याच्या अंगावर एखादं वस्त्र घेऊन टाकायला आपण तयार नाही. कशाचा परमार्थ आहे आपला? याला परमार्थ म्हणायचं का? दगडाच्या मूर्तीला सजवायचं फक्त, आणि जिवंत माणसाची दया जर आपल्या अंतःकरणामध्ये नसेल तर आपला परमार्थ नाही आहे, परमार्थाचा आवाज म्हणावा लागेल, याला परमार्थाचं नाटकच म्हणावं लागेल. असाच तो परमार्थ बरं का. भक्ती भक्ती क्या करते हो, भक्ती में भी धोखा है. भक्ती भक्ती म्हणजे काय आहे भक्ती? परमार्थ परमार्थ म्हणजे काय आहे परमार्थ? बरं का, तिकडे पंचपक्वान्नाचं ताट आणि शेजारचा माणूस उपवास आहे, त्याच्या घरामध्ये अन्नाचा कणही नाही, त्याच्याकडे आपलं लक्षच नाही, लक्षच नाही. समजून घ्या, समजून घ्या परमार्थ कशाला म्हणतात. ज्या दिवशी माणसात देव दिसेल बरं का, त्या दिवशी समजायचं आता खरा खऱ्या परमार्थाला सुरुवात झाली. फार बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे बरं का. म्हणून माणसात देव पाहत जा. गाडगे महाराजांनी तेच शिकवलं आपल्याला, तेच शिकवलं बरं का. आणि हे सगळं लक्षात घ्यायचं आहे, असं आपली भक्ती अशी व्यापक झाली पाहिजे बरं का, अशी संकुचित नको, एका ठिकाणापुरती मर्यादित नसली पाहिजे, भक्ती व्यापक झाली पाहिजे, व्यापक.